नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मायादेवी, अलापुझा, पुन्नप्रा येथे राहते. माझा अनुग्रहित अनुभव सांगताना मला कृतज्ञतापूर्वक खूप आनंद होत आहे. सिनेमात काम करून आपण सिने कलाकार व्हावे असे माझा मुलगा महादेवन याला नेहमी वाटायचे. माझ्या प्रिय श्री परमज्योती अम्मा भगवानांनी त्याला आशीर्वाद दिले व त्याला सिनेमात भूमिका मिळाली. त्याचे काम बघून त्याला अजून एका नवीन सिनेमात भूमिका मिळाली. धन्यवाद अनुग्रह प्रदाता श्री परमज्योती. माझा धाकटा मुलगा अभ्यासात फारसा चांगला नव्हता. तो बोर्डाची परीक्षा देत होता. त्याच्या निकालाची मला खूप काळजी होती. त्याला अभ्यासात मार्गदर्शन करण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. निकाल आला आणि सर्व विषयात चांगले गुण मिळवून तो उत्तीर्ण झाला होता. धन्यवाद विद्याप्रदाता श्री परमज्योती. सर्व अत्याधुनिक सुखसोयींसह नवीन आधुनिक घर असावे अशी माझी इच्छा होती. आता माझे नवीन घर तयार आहे व त्याची वास्तुशांत करायची आहे. माझ्या सर्व प्रार्थना पूर्ण करण्यासाठी कोटी कोटी धन्यवाद माझे प्रिय श्री परमज्योती.